हाय मित्रांनो, तर आम्ही आलेले आहे सकाळी 4 वाजता वाफी या ठिकाणी झेंडू फुलं खरेदी करण्यासाठी. तर शेठ बोलतो, शेठ, भाव काय आहे झेंडूच्या फुलाचं?
20 रुपये.
20 रुपये किलो आहे. आणि पिवला?
दोनों.
तर मित्रांनो, आम्ही घेतलेला आहे 10-10 किलो, 20 किलो घेतलेला आहे आणि आता परत 20 किलो भरायला सांगितलं आहे, 40 किलो. तर बघू. हे बघा, इकडे मार्केट तुम्हाला दाखवतो. 20 रुपये किलो आहे. तर या, तुम्ही पण घेण्यासाठी या. नवरात्री पण जवळ आलेले आहे मस्तपैकी. आणि गुलाब पण मस्त सस्ते आहे, 50-60 रुपये किलो आहे. चला भेटू, बाय.
10 इंच का 20 किलो हो जाए, 10 किलो बनाई लेना.
तर मित्रांनो बघा, आम्ही गुलाब आता घ्यायलेलं आहे. गुलाब सस्ती भेटतात मस्त, 30 रुपये किलो भेटतात. तर इकडे पूर्ण मार्केट लागलेलं आहे. या घेयासाठी तुम्ही पण. वाफी या ठिकाणी झेंडूचे फुलं घेण्यासाठी आलेले आहे, गुलाब वगैरे. आणि शेठला विचारू, शेठ, भाव काय आहे झेंडूच्या फुलाचं?
30 रुपये, 30.
30 रुपये किलो आहे. मस्त, स्वस्तात स्वस्त, मस्तात मस्त. तर तुम्ही पण घ्या या. आणि बघा, इकडे पूर्ण माल तर पूर्ण खाली झाला. चला, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि गुलाब काय भाव आहे?
100 रुपया.
100 रुपये किलो आहे. आणि शेवंती 80 रुपये किलो आहे.
शेवंती 80.
तर एकदम सस्ता भाव आहे नवरात्रीचा. तुम्ही या मित्रांनो, घ्या.